आकडे तो हे अभिप्रेत नव्हतं अनेक दावेप्रति दावे एक होत अगदी संव्वा दोनशेच्या घरात जाणार माहिती आकलनाच्या पलीकडचं खोलत जावं लागेल काय कारण आहे त्याचा अभ्यास करावा आहे शंकास्पद वाटते ही सिस्टम त्यावर मी टिप्पणी आज करणार नाही शेवटी तशी टिप्पणी करणं माहिती घेतल्याशिवाय योग्य नाही पण याची चर्चा होईल पक्षाच्या महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये त्यानंतर मग आम्ही त्याचं लातूर ग्रामीण सात हजार लातूर याच्यामध्ये ही निवडणूक झाली ती सगळीकडे सांगित आहे म्हणजे महाराष्ट्र निकाल आधी अटीतटीच्या निवडणुकीमध्ये विजय नोंदवणं याला अधिक महत्त्व असतं आणि लातूर ग्रामीणमध्ये काठावरही निवडणूक आम्ही आणलो त्याच्या कारणा जाऊन काय तू शोधून काढ काम करू तस आणि मला असं वाटतं की राजकारणामध्ये आणि निवडणुकांमध्ये मार्किंग असते आणि त्यात काही नाव उमेद होण्याची गरज नसते काम करत राहायचं लाडकी बहीण योजना जी आहे त्याचा इम्पॅक्ट दिसतो का काय निवडणूक असं प्रथम दर्शनी तरी वाटतं मनोज जनंगी पडले यांचा काही इम्पॅक्ट दिसतोय या निवडणुकीवर मला असं वाटतं ते म्हणजे त्यांचं आंदोलन होतं ते आणि त्या आंदोलनाला राजकारणामध्ये त्याचा इम्पॅक्ट होता नव्हता त्याच्यावर टिप्पणी मी करू इच्छित कारण एक आंदोलन आहे आणि ते आंदोलनाचे नेते त्याच्यामध्ये त्यांनी तर निवडणुकांना लढण्याची भूमिका घेतली होती त्यामध्ये निवडणुकीत असणं दूर होत त्यामुळं <coughs> त्याच्यावर काही फार टिप्पणी मी करू इच्छित महायुतीच्या विकासाकडीच्या बाजूने होतं आणि विकाल आता जो आलेला आहे तो एकदम अपोजिट आलेला आहे काय काय वाटते आश्चर्यकारक आहे त्यामुळं <laughs> आश्चर्याचा धक्का आहे आपल्याला आम्हाला तरी खोलत राजकीय पक्षाला आणि कारण मीमनसा करावी लागेल ते करता येईल प्रथम दर्शन तीन कारण काय वाटतात प्रथम दर्शन तीन कारण काय वाटतात महाविकास आघाडीच्या पराभवा आकलनाच्या पलीकडचं आहे त्यामुळे मी कारण काय आता सांगू <laughs>